मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSCB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीत जनतेला दिलेला शब्द पाळणं हीच लोकप्रतिनिधीची खरी ओळख असते. याचा प्रत्यय शिर्डी नगर परिषदेचे नगरसेवक नितीन भाऊ कोते यांच्या कार्यपद्धतीतून येतोय. प्रभाग क्रमांक 10 मधील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले रस्ते, वीज, पाणी आणि अन्य नागरी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी त्यांनी कंबर कसली आहे. विकास कामांचा धडाका सुरू आहे. या संदर्भात त्यांनी शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे, नगराध्यक्षा जयश्रीताई थोरात, उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलं आहे. गणेशवाडीतून जाणारा मुख्य रस्ता गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या अवस्थेत आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत. रस्त्यांची रुंदी अत्यंत कमी आहे. यामुळे वाहन चालकांना येण्या जाण्यासाठी दररोज मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. हा रस्ता तातडीनं रुंदीकरण करून त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करावं अशी आग्रही मागणी नगरसेवक नितीन भाऊ कोते यांनी प्रशासनाकडे केली. गणेशवाडी परिसरातील अंतर्गत गल्ल्यांमध्ये पूर्वी बसवलेले पेवर ब्लॉक आता पूर्णपणे तुटलेत. रस्ते खचल्यामुळे जागोजागी खड्डे पडलेत. यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून जुने ब्लॉक काढून संपूर्ण परिसरात सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात यावं. यामध्ये प्रामुख्यानं गोवर्धन नगर, गुरव गल्ली, गणपती गल्ली, म्हसोबा गल्ली, श्रीराम नगर परिसरातील पूनम नगर गल्ली, गणेशवाडीतील सर्व उपगल्ल्यांचा समावेश आहे. केवळ रस्तेच नव्हे तर पाण्याची ही समस्या, परिसरातील विद्युत व्यवस्थेच्या दुरवस्थेकडे नितीन भाऊ कोते यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. गणेशवाडीतील रस्त्यावरील स्ट्रीट लाईटचा प्रश्न, लोंबकळणाऱ्या धोकादायक विद्युत तारांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी मागणी निवेदनात केली. यावेळी नगरसेवक नितीन भाऊ कोते म्हणाले की निवडणुकीच्या वेळी मी मतदारांना प्रभागातील समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार रखडलेले रस्ते आणि विजेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी पाठपुरावा करतोय. नगर परिषद प्रशासनाने या कामांना तातडीने मंजुरी देऊन कामाला सुरुवात करावी ही आमची मागणी आहे.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.